जेवण खूप छान आहे.
एक नंबर.
कोल्हापूरवरून आलो आहे आणि मच्छी इथं खाऊन एक नंबर, कोल्हापूर भाषेत नाद खोळा.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण कुठे आलोय? तर मंडळी, रोज रोज छान छान नवीन नवीन रेस्टॉरंट्स बघून कंटाळा आलेला आणि तुम्ही बोलायचात की प्रेरणा काहीतरी वेगळं आण, तर आज आपण काहीतरी वेगळं आणलंय. तर आज आपण न एका कुठला तरी रेस्टॉरंट एक्सप्लोर न करता आज आपण काहीतरी छानसा असा बचत गटाचा कॉन्सेप्ट असलेला माहीम कोलीवाड्यामध्ये आलेला आहे, जिथे Seafood plaza आहे. छान आपल्या समुद्रकिनारी हे स्टॉल्स लागतात आणि छान जेवणाचा आस्वाद घेता येतो. तर आज आपण तेच एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही क्राऊड बघू शकता किती आहे क्राऊड. तर चला तर मंडळी, टाइम वेस्ट न करता आतमध्ये जाऊया आणि बघूया कुठले मासे आहेत आज. तर म्हणजे तुम्हाला इथे येण्यासाठी बरोबर माहीमचा चर्च आहे, त्याच्यासमोरच तुम्हाला एकदम गल्ली दिसेल, तिकडेच तुम्हाला भली मोठी पार्किंगसुद्धा दिसेल आणि त्या पार्किंगच्या समोरच तुम्हाला सागरी पोलीस स्टेशनसुद्धा दिसेल आणि त्याच्या बाजूलाच आपली लागूनच एकदम बाजूला माहीम चौपाटी आहे आणि त्याच्या बाजूलाच हा माहीम koliwada Seafood plaza दिसेल तुम्हाला.
अभी हम लोग आए हैं माहिम के कोलीवाड़ा में मच्छी खाने के लिए और इतना रश, इतना रश कि मैं तो सोचती कि 5 स्टार में भी इतनी गर्दी नहीं होगी जितनी गर्दी यहाँ पर है. वो भी आधा घंटे के बाद नंबर आया है. चाहे कोई भी आए, उनके लिए वही टाइमिंग है और एक नंबर खाना है. आप लोग विजिट करना. और ये जो कोली लोग खुद का समंदर से मच्छी पकड़ कर खुद बना के बेच रहे हैं, तो बहुत अच्छी बात है.
जेवण खूपच छान होतं. खूपच मुंबईकरवाली फिलिंग आली खाऊन अँड सी साईडला आहे तर खूपच मजा आली अजून. फक्त एवढंच की फार लेट केलं ऑर्डर आणायला, बट ओव्हरऑल.
तर मंडळी, आपण आहोत आता नाखवा कट्टा म्हणून असलेला स्टॉल, तिकडे आहोत आपण आणि तिकडे आपण आता घेतलेली आहे मस्त गरमागरम अशी पापलेट थाळी घेतलेली आहे. आणि आता बघूया आपण पापलेट थाळीमध्ये काय काय आलेलं आहे. आणि मस्त मोठ्या साईजचा पापलेट आहे, तुम्ही बघू शकता. दोन भाकऱ्या नाही, एक भाकरी येते आपल्याला, राईस येतो. इथे हे आहे आपली सुखा जवळा आहे, इथे तिसऱ्या आहेत, इथे मच्छीचं कालवण आहे आणि इथे चिकनचं कालवण आहे आणि इथे आहे आपलं मोठी टायगर प्रॉन्स आहे आणि सोलकढी आहे. चला तर मंडळी, सुरुवात करूया खायला.
या डिश व्यतिरिक्त एक्स्ट्रा पण आपण ना बोंबील फ्राय घेतलेले आहेत आणि बाजूला मोजितोवाला पण आहे, तर त्याच्यातून आपण मोजितो वगैरे पण घेतलेले. तर चला सुरुवात करूया. छान सगळं गरमागरम आहे, छानसा व्ह्यू आहे आणि आता जेवायला मजा येणार आहे. तर चला तर मंडळी सुरुवात करूया. छान तांदळाची भाकरी आहे पाण्यावरची आणि मस्त असा हा गरमागरम असा मोठ्या साईजचा पापलेट आहे. बघू शकता, वा वा, मस्त असा मस्त फ्राय झाला, आतपर्यंत मस्त असा मसाला गेलेला आहे आणि खाऊया आपण. ऑसम, अप्रतिम झालाय खरंच. छानसा व्ह्यू एन्जॉय करत जेवताना मजा येते. लाटांचा पण प्रचंड आवाज येतोय, क्राऊड पण तेवढाच आहे आणि माशाला तेवढीच चव आहे. छान मस्त. मंडळी भाकरी सोबत खाऊन बघूया फ्राय मच्छी मस्तपैकी. मस्त मसाला लागलाय, खाऊन बघूया. तांदळाची भाकरी ना एकदम पातळ असते, त्यामुळे खाताना मजा येते मस्त. तर चला मंडळी, पापलेट तर खाल्ला, अप्रतिम होता. आता हे सगळे जे ग्रेव्ही आली आहे, सुखा जवळा वगैरे आहे, ते खाऊन बघूया की कसे लागतात. तर चला आधी सुरुवात करूया आपण सुक्या जवल्यापासून. तर सुका जवला खाऊन बघूया कसा आहे. मस्त आहे, छान मोकळा मोकळा आहे, खाऊन बघूया कसा लागतोय. हा खूप डिफरंट आहे. आपण मसाल्यात करतो, हा कांदा टोमॅटो मिरचीमध्ये केलेला आहे, हळदीवर केलेला आहे, त्यामुळे खाताना खूप वेगळी चव येते, छान लागतोय. तर मंडळी आता ट्राय करूया तिसऱ्या आहेत इथे, सुक्या तिसऱ्या आहेत आणि छान कांदा टोमॅटो आहे त्याच्यात. खाऊन बघूया कशा लागतात. टोटली डिफरंट चव आहे. गरम मसाल्याचा वास येतोय याच्यात, छान सुवास येतोय. खाताना अमेझिंग लागतात, छान लागतात, मस्त आहेत आणि छान छोटे छोटे आहेत, पण चवीला खूप अप्रतिम लागतात. त्यांच्या चवीमुळे ती बनवण्याची पद्धत जी वेगळी आहे ना, त्याच्यामुळे खायला ती मजा येते. आणि आता इथे माशाचं कालवण आहे, ते ट्राय करून बघूया कसं लागतंय. छान आंबट आहे, पातळ आहे पण खूप, पण छान लागतंय खाताना, एक मस्त चव लागते, मस्त मसाल्याची जादू आहे. आणि इथे आता चिकनचा रस्सा आहे, तर चिकनचा रस्सा खाऊन बघूया कसा लागतोय.
चिकन खूप वेगळ्या पद्धतीने बनवला, तो खूपच वेगळं आहे, जास्त स्पायसी नाही आहे, पण ओव्हरऑल छान लागतंय चिकन. आणि तिथे मस्त असे टायगर प्रॉन्स आहे आणि ग्रेव्ही आहे त्याची ठीक अशी. खाऊन बघूया कशी लागते. अप्रतिम. ही ग्रेव्ही सर्वात उत्तम आहे, छान आहे चवीला, मस्त अशी आंबट तिखट आहे. खाताना ही खरी मजा आली. हे दोन ठीक होते ओव्हरऑल, पण जास्त करून मजा ही आली ग्रेव्ही खायला, जी प्रॉन्सची ग्रेव्ही आहे एक नंबर गेलेली आहे, छान, एकच नंबर. मंडळी, आता ही डिश तर आपण ट्राय केली, आता बोंबील आले आहेत छान, बोंबील खाऊन बघूया. मस्त असे गरमागरम आहेत, खाऊन बघूया. छान बनवलंय, मस्त थंड हवा आहे, गरमागरम मच्छी आहे, खायला मजा येते. चला तर मंडळी, आता सगळं ट्राय केलं, आता फक्त राहिला आहे राईस आणि करी खायची. तर छान अशी आता राईस आणि करी, मी प्रॉन्सची करी खाणार आहे भातासोबत. तर चला तर सुरुवात करूया. इथे आलात ना, काय ट्राय करा की नका करू, पण ही जी प्रॉन्सची करी आहे ना, A1 आहे. म्हणजे भाकरीसोबत पण छानच लागली आणि भातासोबत अजून मस्त लागते, मस्त. असा व्ह्यू आणि असे गरमागरम मासे, मजा येते. आणि तुम्हाला पण एक्सपिरियन्स करायचा असेल तर तुम्ही पण नक्की या, हा एक्सपिरियन्स घ्या, छान अनुभव भेटतो. आणि असा व्ह्यू कुठल्या रेस्टॉरंटमध्ये भेटत नाही, पण इथे ओपन स्पेसला हा व्ह्यू छान मिळतोय आणि छान चव मिळते आपल्याला खायला. रेट थोडेसे हाय आहेत, पण चवप्रमाणे आहेत, चवीला पण तेवढे छान आहेत पदार्थ. तर मंडळी, छान असं जेवण जेवल्याच्या नंतर आता आपण ट्राय करतोय इकडची सोलकढी, जी आपल्याला डिश सोबतच आलेली. तर सोलकढी पिऊन बघूया की सोलकढी कशी आहे.
आहे, छान आहे, पण जेवढी पाहिजे तेवढा स्ट्रॉंग फ्लेवर नाही आहे, पण it's okay, छान आहे ती. ओव्हरऑल छान आहे, छान टेस्ट आहे, पण कोकमचा अजून स्ट्रॉंग फ्लेवर पाहिजे होता तर अजून मजा आली असती. माशाचं जेवण झाल्याच्या नंतर जी मजा येते ना सोलकढी प्यायला, ती थोडीशी कमी राहिली, पण बाकी ओव्हरऑल छान होतं, मजा आली.
मुंबईमध्ये त्यांचं हे मुंबई हे त्यांचं जन्म ठिकाण आहे. त्याच्यामध्ये हे पहिलंच असं बघायला मिळालं की समुद्राच्या किनारी ही मच्छी ताबडतोब तिथे तव्यावरती फ्राय करून ताटामध्ये गरम गरम आपल्याला खायला मिळते आहे. ते आम्ही ऐकलं होतं, 2-3 आठवडे ऐकतो आहे की बाबा असं असं मिळतं इथे, पण खरंच खरंच सुंदर आहे. आपल्या मराठी बांधवां हे जी कोळी बांधवांनी आपल्या हा जो उपक्रम राबवला आहे चांगलंच आहे. आणि मच्छी म्हणजे सी फूड खवय्ये आहेत ते इथे येऊन मनसोक्त आनंद घेत आहेत. आणि धन्यवाद सर्वांचा, आणि मला तुम्ही या चॅनलवरती बोलायला संधी दिली त्याबद्दल या तुमच्या सर्वांचा मी आभारी आहे.
नगरपालिकेने असा उपक्रम आणलाय, अशा अजून उपक्रम राबवले पाहिजे.
त्यांना हे उपक्रम राबवण्यासाठी परवानगी दिली आणि असे असे उपक्रम अजून व्हायला पाहिजेत, कारण आपल्या मराठी माणसाला कुठेतरी धंदा मिळेल आणि काम करण्याची संधी मिळेल. आणि खरोखर महानगरपालिकेचंही कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी आपल्या मराठी बांधवांना हा उपक्रम राबवण्यासाठी संधी दिली.
तर मंडळी, छान असा माशांचा आस्वाद घेऊन झालेला आहे आणि आता हा परतीचा प्रवास आहे. आणि तुम्ही बघितलाच व्हिडिओ खूप मस्त असा भन्नाट झालेला आहे आणि इथे येऊन खरंच खूप मजा आली. छान एक वेगळा अनुभव घेता आला, छान असं समुद्राच्या किनारी बसून छान छान ताज्या ताज्या माशांचा आस्वाद घेता आला. आणि थोडेसे रेट हाय आहेत, पण थोडंसं बोलला तर कमी पण होतात आणि तुमच्या मनावर आहे की आपण काय खातो त्यानुसार एक थोडीफार कॉस्टिंग आहे, पण मासे पण तसेच आहेत, छान ताजे आहेत, छान त्यांच्या मसाल्यांची चव येते खाताना. तर ओव्हरऑल खूप मजा आली आज. तर तुम्हाला पण हा एक्सपिरियन्स कधीतरी घ्यायचा असेल तर नक्की या माहीम कोलीवाड्यात सी फूड प्लाझाला. तर या, नक्की भेट द्या सी फूड प्लाझाला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटूया असेल एका नवीन टॉपिकवर नवीन विषयासह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.